नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे भार्गवस्तवराज स्तोत्रातील पुढील श्लोक आज आपण पाहू. कार्तवीर्यार्जुनध्वंसी रणशूरः पराक्रमी वीर्यवान बलवान धीरः करोतु मंगलम सदा. पहिलाच शब्द आहे कार्तवीर्यार्जुन ध्वंसी, म्हणजे कार्तवीर्य अर्जुनाचा विध्वंस करणारा, त्याचा नाश करणारा. हैहय कुळातील हा कार्तवीर्य राजा होता. तर त्याची आई शीलधरा आणि त्याचे वडील हे हैहय कुलातील राजे होते. राणी शीलधरा आणि हैहय कुलातील त्याचा जो राजा वडील होते त्यांना शंभर पुत्र प्राप्त झाली होती. परंतु च्यवन ऋषींच्या शापामुळे ते सर्व मृत झाले होते. एकदा राणी विदुषी मैत्रेयी ही त्या हैहय कुलातील राजाच्या राजवाड्यात आली आणि त्याने राजाचे मुख आणि या शीलधरा राणीचं मुख खिन्न पाहिलं. त्यावर मैत्रेयीने त्यांना विचारलं, तुम्ही दुःखी का आहात? त्यावर राजा आणि राणी म्हणाले की आम्ही दुःखी आहोत याचं कारण आमचे शंभर पुत्र मृत्यू झालेले आहेत, मृत्यू पावलेले आहेत आणि आता या राज्याला कोणी वारस नाही, तर आम्हाला पुर पुत्रप्राप्ती होऊ दे आणि ती नाही, संतान नाही, म्हणून आम्ही अतिशय निराश झालो. त्यावर ती विदुषी मैत्री त्यांना अनंत व्रताचं आचरण करण्यास सांगते. त्याप्रमाणे राणी शीलधरा अनंत व्रताचं आचरण करते आणि तिला जो पुत्र प्राप्त होतो त्या पुत्राचं नाव कार्तवीर्य अर्जुन. सोळाव्या वर्षी दिमाखात बारसं होतं. नवमासाप्रमाणे आणि चंद्राच्या कलेप्रमाणे हा कार्तवीर्य अर्जुन मोठा होतो आणि त्यांचे जे कुलोपाध्याय असतात गर्गमुनी यांच्या आज्ञेप्रमाणे तो सह्याद्रीच्या शिखरावर जाऊन दत्तप्रभूंची आराधना उपासना करतो. दत्तप्रभू त्याच्यावर प्रसन्न होतात आणि वर मागायला सांगतात. तेव्हा कार्तवीर्य अर्जुन तीन प्रकारचे वर मागतो. एक म्हणजे मला हजार हात असू देत, म्हणून त्याला सहस्त्रार्जुन असंही नामाभिधान प्राप्त झालेलं आहे. तो म्हणतो मला हजार हात असू देत, त्याच्यानंतर मला जेव्हा मृत्यू येईल तो भगवंताच्या अंशाकडून यावा. त्याप्रमाणे त्याचा मृत्यू हा भगवान परशुरामांकडनं झालेला आहे आणि भगवान परशुराम हे महाविष्णूंचे अवतार आहेत. भगवंताच्या अवताराकडून मला मृत्यू व्हावा आणि माझं नाव घेतल्यानंतर हरवलेल्या गोष्टी सापडाव्यात. कार्तवीर्यार्जुन नाम राजा बाहू सहस्रवान तस्य स्मरण मात्रेन गतम नष्टम च लभ्यते. या मंत्राची अनुभूती काही जणांना आलेली असेल. हरवलेली वस्तू सापडण्यासाठी या मंत्राचा जप करतात. अशा प्रकारचे तीन वर त्याने मागितले कार्तवीर्यार्जुनाने. एकदा हा कार्तवीर्य राजा आपल्या सर्व सैन्य दलासमवेत रानातून जात असता जमदग्नी ऋषींच्या आश्रमावरून चालला होता. त्यावेळी जमदग्नी ऋषी आणि रेणुका माता यांनी राजाला आपल्या आश्रमात बोलावलं आणि त्याचं अत्यंत यथोचित असं आदर सत्कार, त्याचं स्वागत केलं आणि भोजन स्वीकारण्याची विनंती केली. त्यावर ऋषींच्या विनंतीला मान देऊन या कार्तवीर्य राजाने त्यांच्याकडे भोजन स्वीकारलं. अतिशय कमी वेळात अतिशय सुग्रास अन्नपदार्थ जमदग्नी ऋषी आणि रेणुका माता यांनी त्या राजाच्या पानामध्ये वाढले. त्याचप्रमाणे राजाच्या प्रचंड मोठ्या सैन्यालासुद्धा त्यांनी अन्नदान केलं. राजाच्या पायदळामध्ये, घोडदळामध्ये, हत्तीदळामध्ये जे जे म्हणून प्राणी होते त्या सगळ्यांना खाद्य पुरवलं. त्यावर कार्तवीर्य राजाला शंका आली की एवढे हे निर्धन ऋषी असूनसुद्धा एवढ्या कमी वेळात एवढे उत्तमोत्तम पदार्थ त्यांनी कसे तयार केले. याची विचारणा जेव्हा त्यांनी जमदग्नी ऋषींना केली तेव्हा जमदग्नी ऋषी म्हणाले की ह्या कामधेनूमुळे आमच्या सर्व कामना सिद्धीस जातात. ही पहा, आमच्या गोठ्यात कामधेनू आहे. त्यावेळी कार्तवीर्यार्जुन राजाला ह्या कामधेनूचा लोभ झाला आणि ही कामधेनू आपण जर आपल्या राज्यात घेऊन गेलो तर आपल्या राज्याचं गोधन शोभून दिसेल असा त्याने विचार करून जमदग्नी ऋषींना न विचारता बळजबरीने त्यांनी ती कामधेनू आपल्याबरोबर नेली. भगवान परशुरामांना ही जेव्हा ही गोष्ट कळली त्यावेळी त्यांचा क्रोध अनावर झाला आणि त्यांनी कार्तवीर्याला ललकारलं आणि वायुवेगाने त्याच्यासमोर उभे टाकले आणि कार्तवीर्यार्जुन राजाबरोबर त्यांनी युद्ध केलं. त्या युद्धात कार्तवीर्यार्जुन राजाचा अंत झाला आणि त्याचे प्राण दत्तलोकी गेले आणि त्यानंतर ती कामधेनू भगवान परशुरामांनी परत आपल्या आश्रमात आणली. म्हणूनच त्यांना म्हटलेलं आहे कार्तवीर्यार्जुन ध्वंसी, कार्तवीर्य अर्जुनाचा नाश करणारे असे भगवान परशुराम रणशूर, पराक्रमी, वीर्यवान, बलवान आणि धीर आहे. कारण कार्तवीर्य अर्जुनाशी युद्ध करताना त्यांना या सर्व गुणांची आवश्यकता होती. ते सर्व गुण भगवान परशुरामांमध्ये आहेत, म्हणूनच त्यांना ही सर्व विशेषणं लावलेली आहेत. भगवान परशुराम महाराज की जय. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.